आणि आता बातमी छत्रपती संभाजीनगरमधूनच, कारण कोरोनाने आता पुन्हा एकदा डोकं वर काढताना दिसतोय. कोरोनाचे 3 रुग्ण संभाजीनगरमध्ये पाहायला मिळालेत. आरोग्य विभागाची धाकधूक पुन्हा वाढली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये मागील अनेक महिन्यांपासून विसावा घेणाऱ्या कोरोनाने अचानक बुधवारी डोकं वर काढलंय. शहरात 2 तर ग्रामीण भागातील 1 कोरोना रुग्ण बाधित आढळलेला आहे. त्यामुळे आरोग्य यंत्रणा पुन्हा एकदा सतर्क झाली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, छत्रपती संभाजीनगरमध्ये कोरोना डोकं वर काढताना दिसतोय, 3 रुग्ण आढळले संभाजीनगरमध्ये, या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच जर बघितलं छत्रपती संभाजीनगरमध्ये एकाच दिवसामध्ये जे आहे 3 कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण सापडले आहेत. त्यामुळे संपूर्ण जिल्हाभरामध्ये जे आहे ते आता खळबळ उडाल्याची पाहायला मिळत आहे. आरोग्य विभाग जो आहे तो देखील आता सतर्क झाला आहे. काल जर बघितलं तर एका गंगापूर तालुक्यातील एका रुग्णाला जे आहे ते सर्जरी करण्यासाठी छत्रपती संभाजीनगरच्या MGM रुग्णालयामध्ये दाखल केलं होतं. त्यानंतर त्याचा स्वॅब घेण्यात आला, त्यामध्ये त्या रुग्णाची टेस्ट जी आहे ती पॉझिटिव्ह आलेली आहे. तर त्यानंतर बघितलं तर शहरातील 2 वेगवेगळ्या भागांमध्ये देखील नागरिकांची चाचणी करण्यात आली होती, त्यामध्ये देखील ते 2 पॉझिटिव्ह सापडले आहेत.
जी
त्यामुळे आता आरोग्य विभाग देखील आता त्यामध्ये चांगली खळबळ उडाल्याची पाहायला मिळत आहे. मागील गेल्या अनेक 2-3 महिन्यापासून जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण आढळले नव्हते, मात्र अचानक एकाच दिवसामध्ये 3 रुग्ण आढळले आहेत.
जी
त्यामुळे आता आरोग्य विभाग देखील आता मोठं धाकधुकीमध्ये असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी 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 विजय, कशा प्रकारे काळजी घेतली जाते, कशा प्रकारे आता आरोग्य विभाग सतर्क होत आहे?
त्यामुळे आता नक्की सध्या जर बघितलं तर पॉझिटिव्ह सापडले रुग्ण जे आहेत त्यांना आता क्वारंटाईन करण्यात आलेलं आहे. त्यांच्यावरती सध्या बघितलं तर खाजगी रुग्णालयामध्ये आणि शासकीय रुग्णालयामध्ये वेगवेगळ्या रुग्णालयामध्ये तिन्ही रुग्णांवरती जे आहे ते उपचार सुरू आहेत आणि आरोग्य विभाग जे आहे ते याची काळजी घेत आहे. त्यांच्या सोबत किंवा त्यांचे नातेवाईक असणार यांचे देखील आता स्वॅब घेण्यात आलेले आहे. त्यांचे नमुने जे आहे ते आता उद्या येतील आणि त्यानंतर अजून कोणी कोरोना पॉझिटिव्ह आहे का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र सध्या आरोग्य विभाग जो आहे तो आता सतर्क झाल्याचं पाहायला मिळत आहे. कोरोनाची खबरदारी घ्यावी असे आवाहन जे आहे ते आता नागरिक आरोग्य विभाग करत असल्याचे पाहायला मिळत आहे. प्रज्ञा आपल्याला.
जी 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 धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.